नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये निक्की तांबोळीला मारहाण झालेली आहे, ज्यामुळे आता निक्कीने एक मोठं पाऊल उचललेलं आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात आज कॅप्टन्सी टास्क पार पडणार आहे आणि या टास्कमध्येच निक्की तांबोळीला मारहाण झालेली आहे असं ती म्हणत आहे. मित्रांनो, या टास्कमध्ये घरातील कॅप्टन्सीसाठी निवडलेल्या सदस्यांनी एका बॉक्समध्ये ठेवलेला हिरा उचलायचा असतो. जो सदस्य सर्वात जास्त हिरे उचलेल तो या घरचा कॅप्टन होणार असतो. आणि याच दरम्यान आर्या आणि निक्की तांबोळीमध्ये मोठा राडा झालेला आहे, दोघींमध्ये मोठा वाद झालेला आहे आणि त्याच वेळी आर्याने निक्कीला मारलेलं आहे. आर्याने निक्कीच्या मुस्कडात मारलेली आहे असं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे निक्कीने आता आर्यावर मारहाणीचा आरोप केलेला आहे. तसेच निक्की जोरजोरात ओरडत म्हणते की बिग बॉस, हिने मला मारलेलं आहे आणि मी हे सहन करून घेणार नाही, त्यामुळे तुम्ही आर्याला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढा. मात्र यावर आर्या म्हणत असते की मला काही घेणं देणं नाही या गोष्टीचा, होऊ दे काय व्हायचे ते. त्यामुळे मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये निक्कीने आर्यावर आता मारहाणीचा आरोप केलेला आहे. त्यामुळे बिग बॉस यावर काय निर्णय घेतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तसेच आर्याने जे केलं ते योग्य आहे की अयोग्य हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.